मालवणी चिकन थाळी आहे 300 रुपये आणि मालवणी सुरमई थाळी पाहायला भेटेल आपल्याला 350.
जवला.
हां, और ये?
ओजडी.
अच्छा.
हे मटन किमा 60 का है.
60 का एक. अच्छा, हे पाहू शकता. अरे वा, मस्तच.
हे आपले होममेड मोदक आहेत. तांदळाची भाकरी आहे, त्याच्याबरोबर आपली ही काळ्या वाटाण्याची उसळ देणार आहे बघा.
भाकऱ्या आहेत. हां हां.
ही आता गरमागरम बनते उसळ, ही उसळ आणि भाकरी.
अरे वा. हां हां. मुलुंडमध्ये सुरू झालेला आहे कोकण महोत्सव. तर हा एंट्री गेट आहे मंडळी. तर आपण आता आतमध्ये जाऊन पाहणार आहोत तर काय काय स्टॉल आज पाहायला मिळणार आहेत आपल्याला. तर इथे अगरबत्त्यांचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटेल डाव्या साईडला आल्यानंतर. इथे पाहायला भेटेल आपल्याला पानांचा स्टॉल आहे. तर आता तयारी चालू आहे मंडळी. पाहायला भेटेल इथे कोकणी मेव्याचा स्टॉल आहे, कोकम सरबत वगैरे, आलेपाक आहे, मुखवासचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटणार आहे आपल्याला. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या पर्सेस पाहायला भेटणार आहेत आपल्याला, पाहू शकता. त्याच्याच पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल की टॅटूचा स्टॉल सुद्धा आहे. वेगवेगळ्या प्रकारची लोणची पाहायला मिळतील मंडळी आपल्याला. इथे पीठं पाहायला मिळतील आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची, नाचणी, बाजरी पीठ, ज्वारी पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, कुळीथ पीठ पण पाहायला भेटेल आपल्याला आणि गावठी पोहे सुद्धा आहेत, उकडीचा तांदूळ आहे. इथे मोठा पापडांचा स्टॉल आहे, बरीच व्हरायटी पाहायला मिळते इथे. दादा कसे आहेत पापड?
हे 60 रुपये पॅकेट आहे. मोठे पॅकेट 60 वाले, छोटे पॅकेट 50 वाले.
हां, छोटेवाले 50 वाले आहेत.
पिशवी द्या.
आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. तर इथे ज्वेलरीचा स्टॉल सुद्धा आहे, कानातले आहेत, मंगळसूत्र वगैरे असे पाहायला मिळतील आपल्याला. दादा कसं आहे पॅकेट?
60ला एक, 100ला दोन आहे.
आणि हे?
हे मक्याचं आहे पण सेम.
अच्छा, घरगुती वापरायच्या नेहमीच्या वस्तू इथे पाहायला मिळतील. त्याचा स्टॉल इथे लागलेला आहे.
हा गुळाचा खरवस 120ला आहे, साखरेचा 100 रुपये.
अच्छा, अगरबत्तीचा स्टॉल सुद्धा आहे.
हा टेस्ट करून बघू शकतो.
कसं आहे ताई हे पॅकेट?
पंचगव्याच्या आहेत या सगळ्या अगरबत्त्या, म्हणजे गाईच्या शेणापासून बनवलेल्या आहेत.
आणि कसं आहे हे पॅकेट कसं आहे?
हे 70 रुपयाला येणार.
हां, आणि हे अगरबत्तीचं 80 आहे.
त्यामध्ये 10 टिकी आहेत. हां, हे अगरबत्ती 80 रुपये, ह्या पण 80 असं येणार.
आणि ह्यांची काय प्राइस आहे?
हे 650च आहे, पण 50 रुपये ते डिस्काउंट आहे, 600 निघतोय. कोणतंही खाजखंट वगैरे येत असेल, स्किन डिसीज कोणताही असेल त्याच्यावर आहे.
बरं,
याला फेस नसतो अजिबात, एक पण केमिकल नाही आहे, संपूर्ण आयुर्वेदिक आहे.
साबण सुद्धा आहे. बरोबर आहे. अच्छा, बरं बरं. तर पुढे आल्यानंतर पाहायला भेटेल इथे खेळणींचा स्टॉल आहे. हा खास लहान मुलांसाठी आहे. पाहू शकता छोटी छोटी वेळी वगैरे आणि भातुकलीचे सगळे असे छोटे छोटेसे खेळणी आहेत.
समोर पाहू शकता फ्रीज, वॉशिंग मशीन वगैरे या सगळ्यांचा स्टॉल इथे लागलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या लहान मोठ्या सुया आहेत आणि क्लिप्स वगैरे पाहायला मिळतील. सेफ्टी पिन आहेत, रीळ वगैरे असं सगळं पाहायला भेटेल इथे आपल्याला. स्टॉलला वेगवेगळ्या प्रकारचे हेअर क्लिप्स पाहायला भेटतील आपल्याला. दादा, कैसे है ये बैंगल्स? कौन सा भी लो 100 रुपया.
इधर सब 100 का, इधर 50 का चार.
और ये बच्चों का कैसा है?
बच्चे को 20 रुपये.
अच्छा. कॉस्मेटिकचा स्टॉलसुद्धा पाहायला भेटेल आपल्याला. नेलपेंट वगैरे सगळं आहे.
हाँ, नेल पेंट रिमूवर है.
पुढे आल्यानंतर पाहायला भेटेल आपल्याला चमचे आहेत स्टीलचे, सगळे आपल्याला भांडी आहेत लहान मोठी,
इधर भी है.
वेगवेगळ्या प्रकारचे चमचे आहेत.
ಇದು ಒಳ್ಳೇದು ಬರಲ್ಲ, ನನ್ನ ಹತ್ರ ಇದು ಉಂಟು ಕೆಂಪು.
सगळा स्टेशनरीचा स्टॉल आहे. लहान मुलांचे पेन वगैरे, इरेजर आहेत.
150.
अच्छा,
ये देना.
और ये कैसे है सब?
250, 300 अलग अलग.
अच्छा. तर इथे ह्या स्टॉलला आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटणार आहे मातीची ना शोभेच्या वस्तू पाहायला भेटणार आहे. प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी असेल ना?
हो.
पाहू शकता.
नाही, असू दे, काय ते काय हलत आहे.
हे कसे आहेत रे?
हे 30ला आहे, हे 50ला आहे.
अच्छा,
हे 150ला आहे आणि हे 100ला.
अगदी लहान लहान आहेत, पाहू शकता. दादा, कैसे आहे राऊंड?
20 रुपए में एक चांस है, 50 रुपए में दो चांस.
अच्छा. ताई, कसे आहेत मोदक हे?
मोदक 20 रुपयाला ताई.
अच्छा. आणि पुरणपोळ्यांचं पॅकेट कसं आहे?
ते झाकून ठेवले जरा धूळ बसते म्हणून. हे तुम्ही बघू शकता, हे बघा.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हे पाहू शकता.
हा बघा,
अरे वा, मस्तच.
हे आपले होममेड मोदक आहेत, घरून बनवून आणते मी आणि मग इथे सेल.
अच्छा. अरे वा, मस्तच.
तसेच आमच्या पुरणपोळ्या पण आहेत.
पुरणपोळ्याचं कसं पॅकेट आहे?
20 रुपयाची एक आहे, 80चं पॅकेट बनवलं आहे, 4 पीस येणार एका पॅकेटमध्ये.
अरे वा, मस्तच.
हां, आणि ही आपली तांदळाची भाकरी आहे, त्याच्याबरोबर आपली ही काळ्या वाटाण्याची उसळ देणार आहे बघा.
आणि एक भाकऱ्या आहेत. हां हां.
ही आता गरमागरम बनते उसळ, ही उसळ आणि भाकरी.
अरे वा. हां हां. आणि भाकऱ्या पण ऑर्डरनुसार गरमागरम मिळतील ना?
आणि हो हो, गरमागरम. आणि हे याच्यावरती आपले आंबोळी आणि काळ्या वाटाण्याची उसळ पण बनणार.
अरे वा. अच्छा. अरे वा.
त्याच्यामध्ये खिमा आहे, कलेजी आहे, जवळा आहे.
अच्छा, मस्त. तर मंडळी, महोत्सवला येणार असेल तर ताईंच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
आणि यंगस्टर लोकांसाठी आपल्याकडे मोमोज पण आहेत.
अरे वा, मग मस्तच.
हां, चिकन मोमोज आहे, पनीर मोमोज आहे, व्हेज मोमोज आहे, फ्राईड पण करून मिळेल त्याच्याबरोबर.
अरे वा, खरोखरच खूपच छान.
आणि चिकन लॉलीपॉप वगैरे पण आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, गरमागरम मिळते फक्त खायला.
अरे वा. अच्छा. आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल चिकन लॉलीपॉप आहेत, मंचुरियन आहे.
चिकन कलेजी, चिकन कीमा, बकरा वजरी और कोलंबरी, जावला पाव.
हां हां. अरे वा. हां हां. हां. अरे वा. तर पुढे बरेच पदार्थ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कलेजी मसाला आहे, तिसऱ्या मसाला आहे, कोलंबी मसाला आणि खेकडा मसाला सुद्धा पाहायला मिळणार आहे. चायनीजचे सगळे पदार्थ इथे पाहायला मिळणार आहेत, व्हेज मंचुरियन आणि नूडल्स वगैरे. दादा, ये क्या है?
हे जवला,
हाँ, और ये?
वजड़ी,
अच्छा,
ये मटन खीमा, चिकन खीमा, चिकन कलेजी.
और ये चिकन कलेजी. अरे वा. ते वडापावचा पण स्टॉल लागलेला आहे. दादा, कसं आहे वडापाव? 15ला. कैसे आहे शोरमा?
60 का है.
60 का एक. अच्छा. आणि चिकन तंदुरी वगैरे पण आपल्याला पाहायला भेटेल. चिकन टिक्का आणि चिकन लॉलीपॉपचा पण स्टॉल इथे लागलेला आहे. गरमागरम इथे भाकरी बनवते ना ताई?
हा, ज्वारीची.
कुठली आहे भाकरी ही? मस्त गरमागरम करून भेटेल इथे भाकरी. भेंडीची भाजी आहे, वांग्याचं भरीत आहे. आणि हे कुठले आहे? शेवयाची ना? आणि हे काय दादा?
कारली.
अरे वा. आणि कशी आहे थाळी?
थाळी 220.
मग त्यामध्ये काय काय येणार? सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत आणि अरे वा, मस्तच.
सगळ्या भाज्या आणि एक भाकरी.
भाकरी कशी आहे ताई? एक ना? आपण आलेलो पुढच्या स्टॉलला.
हा कोलंबी राईस आहे.
काय दादा हे?
हा कोलंबी भात आहे.
अरे वा, मस्तच. आणि हे काय काका?
हे वजडी आहे बकऱ्याची.
हां हां. अच्छा.
हे चिकन खिमा आहे.
हां हां.
हे जवळा आहे.
अच्छा.
ही कलेजी आहे, चिकन कलेजी.
अरे वा, मस्तच.
आणि ही आमची सिग्नेचर डिश आहे, पॅटीस, चिकन पॅटीस.
अच्छा. हां हां. कसं आहे हे? काय प्राईज आहे?
हे 60 रुपयाला 4 पीस.
अच्छा. आणि दुसरं काय?
हे साधा डोसा आहे आणि ह्याच्यात आम्ही लोणी डोसा देतो व्हाईट बटरमध्ये.
हं, हं. अच्छा. म्हणजे गरमागरम ऑर्डरनुसार मिळते.
तुम्ही ऑर्डर जसं देणार तसं आम्ही करून देणार.
अच्छा.
पापलेट आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, बोंबील आहेत आतमध्ये, तिसरे आहेत, हे सुकी कर्दी आहे, सुके बोंबील आहेत, सोडे आहेत.
हां हां. अरे वा. अच्छा.
ते सगळे आमच्या गावाकडचे आहेत, म्हणजे आमच्या
अच्छा, म्हणजे सुकी मच्छी पण या स्टॉलला अवेलेबल आहे.
आम्ही स्वतःच्या दारात जे सुकवतो ना ते.
हां हां. तर यांच्या स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा. बरंच काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे. पदार्थ पण आहेत आणि सुकी मच्छी वगैरे पण आहे.
जेवणात पाया सूप वगैरे पण आम्ही ठेवतो.
पाया सूप पण अवेलेबल आहे.
पाया सूप.
अरे वा, मस्तच. तर मंडळी, यांच्या स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा. खूप छान पदार्थ आपल्याला टेस्ट करायला मिळतील. तर पुढच्या स्टॉलला आपण आलेलो आहोत आणि आपल्याला पाहायला मिळणार आहे चिकन मसाला, गावठी चिकन, मटन मसाला आणि मच्छी करी. इथे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळणार आहेत पदार्थांचे. आणि थाळी आहे फिश थाळी 350 रुपये आणि व्हेज थाळी आहे 150 रुपये आणि चिकन थाळी आहे, सोबत वडेसुद्धा आहेत आणि सोलकढी पाहायला भेटेल आपल्याला आणि कोंबडी वडे आहेत 200 रुपये. हे काय आहे? वालाचं बिरडं. आणि हे काय आहे ताई? काजूची उसळ. अरे वा, मस्त. आणि सुरमई थाळी पाहायला भेटेल आपल्याला 350. पापलेट थाळी आहे 350. रोज वेगवेगळ्या दिवशी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे मंडळी. त्या महोत्सवाला नक्की व्हिजिट करा. खूप छान अशी बसून तुम्ही आनंद घेऊ शकता.